अतिशय आवडता अनुभव म्हणजे मला आठवतंय, मी या मार्गात तर नव्हतोच, म्हणजे जवळजवळ नव्हतो, पण थोडं थोडं मला असं वाटायला लागलं की आपल्याला थोडं थोडं जे काय अनुभूती आहे ती जे काय दिसलं, जे मी आता सांगितलं, असं माझ्या मनात बारावी एफ वाय मध्ये असताना विचार येत होता की आपण जे दिसलं तर त्याचा आपण थोडं अजून काही करावं का, म्हणजे आपल्याला अजून चांगले अनुभव येतील का, जर आपण स्वामींना खुश करू शकलो तर, असे मनात विचार यायला लागले.
हां. हं. हो, हो. हं. हां. हां.
श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत हा महाग्रंथ मिळण्यापूर्वी एक सं आम्हाला एक संकेत मिळाला.
हं.
आम्हाला त्या ग्रंथाबद्दल काहीच माहित नव्हतं. मला आठवतंय की असंच म्हणजे कुठला वेळ, म्हणजे पहाटेचीच वेळ, आम्ही झोपलो होतो सगळे आणि पहाटेच्याच दरम्यान म्हणजे तीन ते पाचच्या दरम्यान मला जाग आली.
हं. बरं.
आणि त्यामध्ये मला असं दिसलं की जाग म्हणजे स्वप्नातला भाग आहे हा, झोपलेलो आहे आणि स्वप्नामध्ये मी उठलो आणि मग मला असं असं लाईव्ह असं वाटतं लाईव्हली सगळं चाललंय की असं रिअल घडतंय आणि मी उठलोय तर आमचं घर नाहीये आणि असं मोठं असं तो प्लॅट्यू रिजन होता का प्लेन रिजन होता हे पण मला सांगता येत नाहीये, त्याचं वर्णन नीट करता येणार नाही, पण कलर्स म्हणजे ब्राऊन, ऑरेंज, येलो आणि व्हाईट असं मिक्स मिक्सचर होतं सगळ्याचं, असं ते सगळे कलर्स दिसत होते.
ओके. हं. हां, हां. हं. बरं. ओके.
आणि ते मी बघतोय आणि तितक्यात समोरून एक लहान मूल चालत आलं.
हां.
तर अतिशय गुटगुटीत, अतिशय असे मोठे मोठे गाल, हात पाय इतके मोठे गुटगुटीत की हातांना पण असे वळे पडले होते, इतके ते गुटगुटीत होते.
हां. बरं.
पायांपासून मी त्यांना बघितलं, ते वस्त्र त्यांचे मला लक्षात येत नाहीत पण पांढऱ्या रंगाचे होते.
हं.
तर दोन हात दोन पाय, पण खांद्याच्या वर दोन शिरं असे बाहेर आले होते.
हं. अच्छा.
एक शिर म्हणजे त्या त्या आकृतीच्या डावीकडचं जे शिर होतं, ज्याला आपण मुख म्हणू, ते थोडं छोटं होतं आणि दुसरं जे होतं ते त्याहून थोडंसं मोठं होतं, म्हणजे उजवीकडचं थोडंसं मोठं होतं, त्यांच्या उजवीकडचं मोठं, त्यांच्या डावीकडचं थोडं छोटं होतं.
हं. हं, हं. ओके. मोठं होतं. ओके.
नीट निरखून बघितल्यावर मला लक्षात येतंय तो चेहरा मी आज आजही विसरू शकत नाही. जर मला ड्रॉइंगची नक्की प्रॅक्टिस असते तर नक्कीच काढून दाखवलं, पण मला आठवतंय की एक मुलीचा एक मुलीचा चेहरा होता का आणि एक मुलाचा चेहरा होता, अतिशय लहान, म्हणजे तीन ते दोन वर्षांची जशी बाळं असतात तसे, प्रचंड गोबरे गाल.
ओके. हां. तशा आहेत.
आणि मग मी त्यांच्या जवळ गेलो, मला तो मोह आवरला नाही, मी त्यांच्या जवळ गेलो, दोघांच्याही गालाला हात लावला.
हं. हां.
दोघांचेही गाल पकडलेले मला अजूनही हातांना पण जाणवतात की म्हणजे मी ते किती क्लिअरली मला आठवतंय की ते त्यांचे गाल कसे हलले वगैरे सगळं.
बरं.
त्यांना हात लावला, मी त्यांना विचारलं तुमचं नाव काय आहे, कोण आहात तुम्ही?
हं.
ती मुलगी नुसती माझ्याकडे बघून स्माईल करत होती. त्या मुलाकडे बघितलं आणि तो पण माझ्याकडे बघून स्माईल करत होता. मी विचारलं तुमचं नाव काय आहे?
हां.
असाच थोडा वेळ पॉज घेतला. अलख एवढाच तो मुलगा बोलला.
हां.
आणि त्या स्वप्नामध्ये मी इतक्या लांब उडून पडलो की मलाच कळत नव्हतं की नक्की काय चाललंय.
काय
आणि मी खूप शॉक होतो. आणि मी पडलो, मी उठून बसेपर्यंत ते परत माझ्या समक्ष आले.
हां.
मी त्यांच्याकडे बघतच होतो कारण मला काहीच सुचत नव्हतं हे काय चाललंय, काहीच माहित नव्हतं.
तर
आणि मग समोरनं असे भरपूर लो संख्येने लोक पळत येतात असं दिसत होतं. त्या दरम्यान मग ते पळत येत असताना मला लक्षात म्हणजे मला काहीच कळत नव्हतं, मी ते बघ बघत होतो फक्त.
हं.
आणि ते जे होते तर ते असे फिरले आणि डाव्या हाताने तिकडे पडलेली काडी उचलली आणि ते लोकांच्या दिशेने फेकली.
बर.
मला काहीच कळत नव्हतं की हे काय चाललंय.
काय घडतंय?
आणि त्यांनी काडी त्या लोकांकडे फेकली, तसे ते सगळे लोक पळून गेले, परत उलटे पळून गेले. हे परत माझ्याकडे फिरले आणि तो जो मुलगा होता, ती मुलगी स्माईलच करत होती, शरीर एकच फक्त दोन चेहरे.
हां. हं. हो.
मुलगी स्माईल करत होती, तो मुलगा परत मला म्हणतोय, म्हणजे त्यांच्या त्या गोड लहान मुलांच्या भाषेत, संपूर्ण जग जरी तुमच्या विरोधात गेलं ना तरी मी तुमच्याबरोबर कायम राहणार आहे हो, असं म्हणाले.
हां. बर.
तुमची तृष्णा माझी तृष्णा, तुमचं दुःख माझं दुःख, ओके, असं ते म्हणाले. आणि ते त्यांच्या गोड त्यांच्या भाषेत ते बोलले. ते खरं ओके नाही, ते ओते असे म्हणले, ओते म्हणजे ओके असं ते म्हणाले.
ओके.
आणि मला सुचलंच नाही, मी ओके पण म्हणू शकलो नाही.
बर.
आणि हे सगळं बघून मी जेव्हा डोळे उघडले तेव्हा लक्षात आलं की हे स्वप्न होतं. मग मी उठलो आणि हे सगळं घडल्यानंतर काही दिवसानंतर आमचे एक ओळखीचे आहेत, त्यांनी माझ्या आईला, माझी आई एक जप लिहायची स्वामींचं, असं लिहिण्याचं अशी सेवा काही माहीत नव्हतं म्हणून ती लिहित होती.
हं.
त्याच दरम्यान मग ते एक आमच्या ओळखीचे एक स्नेही आहेत, ते आले आणि स्वतःहूनच त्यांनी मग तो ग्रंथ दिला.
बर.
ते म्हणाले हा एक ग्रंथ आहे बरं का, हा खूप चांगला आहे, तो म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. आई मी होतोच त्यावेळेला. तो ग्रंथ जेव्हा मी बघितला त्यावेळेला मात्र मी सुन्न पडलो होतो. खूप म्हणजे रोमहर्षक स्थिती म्हणतो आपण त्याला, ती अक्षरशः गोजबम्स सगळीकडे जाणवत होते. तो जो चेहरा श्रीपादांचा आहे तोच चेहरा त्या लहान मुलाचा होता.
हं. अच्छा.
तो मग मला लक्षात आला, हा एक दृष्टांत माझा झाला. आणि मग तिथून पुढे.